नमस्कार मित्रांनो, काल आपण ऑब्जेक्टमध्ये कलर फिलचे प्रकार बघितले. त्यामध्ये युनिफॉर्म फिल म्हणजे प्लेन कलर, फाउंटन फिल, त्यामध्ये दोन कलरचं मिक्सिंग कसं होतं ते बघितलं आणि फाउंटन फिलमध्येच मल्टी कलर फिल, अनेक रंगांचं मिक्सिंग कसं होतं ते बघितलं. शिवाय त्याचे विविध प्रकार बघितले. आज आपण फिलचे इतर प्रकार बघूया. फिलचे इतर प्रकार बघण्यासाठी आपण एक ऑब्जेक्ट ड्रॉ करू आणि त्यामध्ये आपण आता फिल टूलमध्ये जाऊ. फिल टूलमध्ये तुम्ही इथं बघता की आज आपल्याला पॅटर्न फिल, टेक्स्चर फिल आणि पोस्ट स्क्रिप्ट फिल हे तीन प्रकार बघायचे आहेत. मी पॅटर्न फिलला क्लिक करतो. पॅटर्न फिलमध्ये two colour pattern, full colour pattern आणि बिटमॅप पॅटर्न असे तीन प्रकार आहेत. टू कलर पॅटर्न जो आहे त्याच्यामध्ये पुढं बघा, इथं थंबनेलमध्ये क्लिक केलात तर तुम्हाला हे पॅटर्न्स दिसतील. त्यातील एखादा पॅटर्न तुम्ही सिलेक्ट करायचा आहे. तर मी या ठिकाणी एक पॅटर्न सिलेक्ट करतो. त्यामध्ये आता फ्रंट आणि बॅक कलर निवडायचा आहे. डिझाईनच्या गरजेनुसार तुम्ही ज्या ठिकाणी आता हे पॅटर्न फिल वापरणार असाल तर त्या कलर स्कीमच्या अनुषंगानं तुम्ही इथं मॅच कलर स्कीम एखादी निवडू शकता. त्यामध्ये दोन कलर निवडायचे तुम्हाला, एक फ्रंटसाठी आणि एक बॅकसाठी. तिथे मी एक लाईट कलर घेतो. नंतर तुम्हाला साईज ठरवायचा आहे, विड्थ आणि हाईट. पॅटर्नची विड्थ आता मी इथं दहा एम एम ठेवतो आणि हाईटसुद्धा दहा एम एम ठेवतो, कारण पॅटर्न हा सहसा समान रुंदी आणि उंचीचा असतो. विड्थ आणि हाईट समान. मी ओके करतो. तर हा झाला पॅटर्न फिलमधला पहिला प्रकार, टू कलर पॅटर्न. आता मी दुसरा एक ऑब्जेक्ट ड्रॉ करतो आणि त्याच्यामध्ये पॅटर्नचा दुसरा प्रकार बघूया. मी फिलमध्ये पॅटर्न फिलमध्ये जातो आणि फुल कलर पॅटर्न सिलेक्ट करतो.
फुल कलर पॅटर्नमध्ये तुम्हाला इथे कलरफुल पॅटर्न दिसतील, तर त्यामध्ये तुम्ही कोणताही एखादा पॅटर्न सिलेक्ट करू शकता. तर मी या ठिकाणी हा एक पॅटर्न सिलेक्ट करतो. त्याचा साईज पुन्हा मी दहा एम एम विड्थ आणि दहा एम एम हाईट असा ठेवतो आणि ओके करतो. तर हा झाला फुल कलर पॅटर्न. आता पॅटर्न फिलमधला आपण तिसरा प्रकार बघूया. मी एक ऑब्जेक्ट ड्रॉ करतो आणि फिल टूलमध्ये जातो, पॅटर्न फिल सिलेक्ट करतो. त्याच्यामध्ये याच्यामध्ये आता मी सिलेक्ट करतो बिटमॅप पॅटर्न. बिटमॅप म्हणजे इमेज असते ती, आणि इथे पॅटर्नच्या ह्या इमेजेस आहेत. यामध्ये तुम्ही कोण कोणताही एक पॅटर्न सिलेक्ट करू शकता. त्याच्यामध्ये उदाहरणार्थ मी एखादा पॅटर्न सिलेक्ट करतो या ठिकाणी. समजा मला एक असं टेक्स्चर पाहिजे, ठीक आहे, हे घेऊया आपण इमेज. ओके, तर हा पॅटर्न मी सिलेक्ट केला. साईज पुन्हा दहा एम एम विड्थ आणि दहा एम एम हाईट डिफाईन करतो आणि ओके करतो. तर पॅटर्नमध्ये हे तीन प्रकार आहेत. तर पॅटर्ननंतर आता आपण फिलचा त्यानंतरचा प्रकार बघूया. त्यासाठी मी एक दुसरं पेज ॲड करतो. त्यामध्ये एक रेक्टँगल ड्रॉ करतो, त्याला आपण ऑब्जेक्ट म्हणतो. तर मी एक हा ऑब्जेक्ट ड्रॉ केला. आता मी फिल टूलमध्ये जातो. फिल टूलमध्ये इथं टेक्स्चर फिल आहे, दोन नंबरचा आपण जे आज बघणार होतो त्यामध्ये texture fill texture fill select करतो. टेक्स्चरमध्ये खूप प्रकार आहेत, म्हणजे हे सगळे प्रकार बघणं म्हणजे तुम्हाला पूर्ण दिवस, दोन दिवस किंवा तीन दिवसही लागतील. तर थोडक्यात तुम्हाला सॅम्पल्स फाईव्ह, सॅम्पल सिक्स ही टेक्स्चर लायब्ररी आहे. तर याच्यामध्ये आता उदाहरणार्थ मी इथे एक सॅम्पल एटमधील आता ब्ल्यू लावा या नावाचं एक टेक्स्चर आहे, ते मी सिलेक्ट करतो. इथं साईज वगैरे काही नाही आहे, कारण हे डिफॉल्ट टेक्स्चर्स बनवून ठेवलेत. याच्या व्हॅल्यू ज्या आहेत त्या तशाच ठेवा, त्यामध्ये काय बदल करू नका. आणि मी आता ओके करतो. ओके, तर ते टेक्स्चर इथं फिल झालं. आता डिझाईनमध्ये तुमचं डिझाईन ज्या प्रकारचं असेल, मी आता डुप्लिकेट ऑब्जेक्ट करतो आणि या टेक्स्चरमध्ये मला कलर बदलायचा आहे, तर इथे तुम्ही कलर बदलू शकता. मी पुन्हा हा ऑब्जेक्ट सिलेक्ट केला, टेक्स्चर फिल केलेला, आणि फिल टूलमध्ये टेक्स्चर फिल सिलेक्ट करतो. इथं बॉटम आणि सरफेस दोन कलर तुम्ही निवडू शकता. मला यामध्ये दोन कलर निवडायचे आहेत. यामध्ये समजा मी एक रेड कलर घेतो आणि सरफेस कलरमध्ये त्यातलाच लाईट पिंक कलर घेतो, म्हणजे सॉफ्ट टेक्स्चर तयार होईल एकाच स्कीममध्ये असल्यामुळं. आणि मी ओके करतो. तर हे तुम्हाला तुम्ही जो कलर बदलला त्याप्रमाणे ते टेक्स्चर त्या ठिकाणी आलं. तर फिलच्या इतर प्रकारामधील हे फिलचे हा पॅटर्न फिल, पॅटर्न फिलमध्ये तीन प्रकार आपण बघितले. त्याच्यानंतर हा आपला टेक्स्चर्स, हे टेक्स्चर फिल, टेक्स्चरमध्ये आपण एक सॅम्पलला करून बघितला. तुम्ही बाकीचे टेक्स्चर्स वापरून वेगवेगळे टेक्स्चर्स तयार करा. आता मी तीन नंबर पेज इथे एक तयार करतो, त्यामध्ये यातला तिसरा प्रकार बघूया आपण. यासाठी मी इथे एक ऑब्जेक्ट ड्रॉ करतो, फिल टूलमध्ये जातो आणि पोस्टस्क्रिप्ट फिल हा ऑप्शन सिलेक्ट करतो. यामध्ये या लिस्टमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पोस्टस्क्रिप्ट फिल दिसतील. प्रिव्ह्यू करा, त्यातला एखादा निवडून तुम्ही ओके करा. मी इथं एक निवडला आणि ओके करतो. तर हा पोस्टस्क्रिप्ट फिल झाला. मी याचा पुन्हा जरा डुप्लिकेट करून घेतो आणि पुन्हा पोस्टस्क्रिप्ट फिलवर क्लिक करतो.
या ठिकाणी frequency, line width, foreground grey हे काही ऑप्शन्स आहेत या ठिकाणी, पण या कन्सेप्टचा सविस्तर अभ्यास जो असतो, पोस्ट स्क्रिप्ट नेमकं काय आहे तर ते आपण नंतर स्पेशल कलर printing च्या वेळी स्पेशल कलर printing साठी कसा वापरतात त्यावेळी शिकणार आहोत. तर या ठिकाणी मी समजा फिफ्टी केलं तर काय होतं आहे बघा, ओके करतो, फिफ्टी पर्सेंट स्क्रीन आला त्यामध्ये. पोस्टस्क्रिप्ट डिझाईनमध्ये वापरल्यानंतर फाईलची साईज वाढते, त्यामुळं पोस्टस्क्रिप्ट वापरताना थोडी काळजी घ्यावी लागते. तर हा झाला postscript screen, postscript fill. तर हे पॅटर्न फिलचे तीन प्रकार, टेक्स्चर्स आणि पोस्टस्क्रिप्ट फिल. आज मी इथंच थांबतो. पुढच्या लेसनला पुन्हा भेटू तुमच्या वेळेत तुमच्या सवडीनुसार. धन्यवाद.